राज्यभरात मोठ्या उत्साहात गणरायाचं आगमन होत आहे. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या घरी देखील गणरायाचं जल्लोषात आगमन झालंय. माजी केंद्रीय गृहमंत्री sushilkumar shinde, आई उज्वला शिंदे यांच्यासह प्रणिती यांनी मोठ्या भक्तिभावानं गणरायाचं स्वागत केलं. या प्रसंगी sushilkumar shinde, praniti shinde यांनी काय भावना व्यक्त केल्या आहेत पहा.
आज ganpati बाप्पाचं आगमन आमच्या घरी झालंय दरवर्षीप्रमाणे आणि ह्या वर्षी सोलापुरात शेतावर ganpati आहे. ह्या वर्षी सोलापूरच्या लोकांच्या आशीर्वादामुळे मी खासदार होऊन त्यांची सेवा करायची संधी मला दिली आणि ह्या वर्षी म्हणून आम्ही ठरवलं की ganpati आम्ही सोलापुरात ठेवून सगळ्यांना आमंत्रित करून ganpati बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी ह्या ठिकाणी ganpati बाप्पाला आणलं आणि ganpati बाप्पाच्या चरणी कृतज्ञतेचीच भावना नेहमी आम्ही व्यक्त करत असतो. साहेब, आम्ही सगळे लोकांच्या समोर आणि देवाच्या समोर आज मनात देखील कृतज्ञतेची भावना आहे.
आमचा ganpati आम्ही इथं शेतावर स्थापना केलेली आहे. दरवर्षी कधी सोलापूर कधी मुंबई असा असतो, पण यावर्षी निवडणूक झाली आणि सोलापूरच्या जनतेने प्रणितीला खासदार म्हणून निवडून पाठवलं आणि म्हणून आम्हा सगळ्यांची इच्छा होती की यावेळेस गणेशजीची स्थापना सोलापुरात करावी आणि त्याप्रमाणे स्थापना झाली. आम्हाला खूप चांगलं यश मिळालं. आता आम्ही एवढीच प्रार्थना करतो, यापुढेही सर्वधर्म समभावाच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये परमेश्वराने एक प्रकारे इच्छा व्यक्त करावी आणि सर्वधर्म समभाव या महाराष्ट्रात आणि देशात वाढावा अशा प्रकारची प्रार्थना करतो.